नमस्ते, मी PI Ranjit Mane, नेमणूक करमाळा पोलीस ठाणे. आज रोजी 27 जून रोजी आपण आपला जो पालखी महामार्ग आहे त्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी शेगुड ते करमाळा हे 12 ते 13, अंदाजे 12 ते 13 किलोमीटरचं अंतर जात असते. सदर पालखी मार्गावरती आदरणीय आमचे SP sir Shri Atul Kulkarni sir यांच्या संकल्पनेतून म्हणजे हरितवारी उपक्रम, हरितवारी उपक्रमाअंतर्गत पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूला आपण वृक्षारोपण करत आहोत. सदर वृक्षारोपणासाठी आपण साधारण 20-20 फुटावरती खड्डे घेऊन यामध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 2,500 झाडांची वृक्ष लागवड सुरू करीत आहोत. सदर प्रकारामध्ये आता सध्या वड, पिंपळ, लिंबू, जांभूळ, जंगली बदाम, अर्जुन, मोगनी, त्याचप्रमाणे शिसू, सावर अशी असंख्य प्रकारची जी झाडं आहेत ती आता आपण लावत आहोत. सदर झाडांना आम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे सदर झाडांसाठी ट्री गार्डची पण आम्ही व्यवस्था करत आहोत आणि त्याच्यासाठी जे सेंद्रिय खतं आहेत त्याची पण आम्ही व्यवस्था करणार आहोत. आजचा जो उपक्रम आहे त्या सदरच्या उपक्रमासाठी आपल्याला आज प्रमुख आमचे आदरणीय DYSP sir Shri Ajit Patil sir उपस्थित होते. त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे श्री प्राध्यापक श्री राख सर, आमचे मित्र श्री संदीप पाटील, पोलीस पाटील पोत्रे, त्याचप्रमाणे सदर गावचे संदीप पाटील शेळके, रावगावचे सरपंच आणि आसपासच्या सर्व गावचे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक श्री महेश पाटील हे देखील उपस्थित होते. आणि सध्या आम्ही विद्यार्थी जे आहेत आपल्याला दिसू शकतात, सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते पण आपण वृक्षारोपण करत आहोत. हा जो पहिला टप्पा आहे तो साधारण 2,500 वृक्षांचा आहे. यापुढे जास्तीत जास्त वृक्ष लावून आपली कायमस्वरूपी जी वारी आहे ती हरितवारी होईल. हरितवारी जी वारकऱ्यांना एक आल्हाददायक त्यांचा वारीचा प्रवास होईल असा आम्ही प्रयत्न करत आहोत. सदरची संकल्पना ही आमच्या आदरणीय SP sir Shri Atul Kulkarni सरांची आहे.
सर, ज्या प्रकारे या ठिकाणी ब्रीद वाक्य लिहिलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, कुठंतरी निसर्गाला या वृक्षांची सुद्धा गरज आहे आणि हेच वृक्षांची कुठेतरी आता मोठ्या प्रमाणात तोड सुद्धा होताना दिसून येते. काय सांगाल, काय संदेश द्याल?
नाही, वृक्षतोड तर एकदमच चुकीचे आहे. म्हणूनच आपण जास्तीत जास्त वृक्ष लागवड करत आहोत की बाबा जेणेकरून पूर्ण जे पर्यावरण आहे त्याचा समतोल राहणं आवश्यक आहे आणि त्या पर्यावरणाच्या समतोलाचाच एक भाग म्हणून हे सध्या हरितवारी उपक्रम जो सध्या आपल्या दिंड्या ज्या येतात वारकऱ्यांना चांगला प्रवास त्यांचा सुखकर व्हावा यासाठी आपण करत आहोत.
सर, एक उपक्रम असाही होऊ शकतो की बाबा वाढदिवसाला जे गिफ्ट आहे त्यापेक्षा वृक्षांची भेट किंवा अशा प्रकारचे उपक्रम.
सरच कधीही बुके कोणाचा स्वीकारत नाहीत. त्याच्याऐवजी सर्वांना झाड, एक झाड देण्यासाठी सजेशन, सर्वांनी बुके न वाटता एक एक झाड जरी सर्वांना दिलं आणि ते नुसतं देऊन उपयोग नाही, तर त्याचे लावलं पाहिजे आणि त्याला जोपासना केली पाहिजे, त्याला पाणी, खतं देऊन, रिगाड लावून त्याची वाढ करणं आवश्यक आहे.